नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत करतो आपल्या माऊली के एस के या चॅनलवरती. मी राहुल इंगळे. मंडळी, जसं की सर्वांना माहित आहे, आपण वेळोवेळी आपल्या जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी राजम्याचे उपयुक्त असे व्हिडिओ टाकतो. त्याच अनुषंगानं आजचा देखील एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन आलोय. थोडा व्हिडिओ टाकायला वेळ झाला, वेळेअभावी मी वेळेवर व्हिडिओ टाकू शकलो नाही, पण महत्त्वाचा व्हिडिओ आहे म्हणून तात्काळ आज वेळेत वेळ काढून आज व्हिडिओ टाकतोय. आजचा जो विषय मंडळी, जे काही अतिवृष्टी झालेली आपल्याकडं जेव्हा त्या अनुषंगानं आजचा आपला हा विषय आहे की जे काही आपण राजम्याचं किंवा इतर पिकाची पेरणी केली आहे, जसं की राजमा असेल आणि हरभरा आहे, ह्या दोन्हीची पेरणी केली आपण, पण हरभरा किंवा राजमा आहे तो मेलेला आहे किंवा जास्त पाऊस झाल्यामुळे उगवण व्यवस्थित झाली नाही, उगवला नाही, नंतर उगवला तो किंवा लहान असताना पण ज्याला पंधरा दिवस झाले तो जास्त पाणी झाल्यामुळं राजमा जो आहे पिवळा पडून पूर्ण आपल्याला दुबार पेरणी करावी लागली एकंदरीत. या अनुषंगाने आजचा व्हिडिओ की आपल्याला दुबार पेरणी करत असताना काय काळजी घ्यायची किंवा इथून पुढं पाऊस जास्त झालाय त्यानंतर आपण पेरणी करताना कुठली काळजी घ्यायची किंवा कुठले आपल्याला त्याच्यामध्ये मशागत करायला लागेल याचा विषयीचाच आपला व्हिडिओ. तर सर्वप्रथम मंडळी एक सांगतो की जर आपल्याला त्या ठिकाणी जमिनीमध्ये ओल भरपूर प्रमाणात असेल तर मशागतीमध्ये आपल्याला वखरणी किंवा ज्याला आपण पाळी घालणे म्हणतो, कुळवानं पाळी घालून घेणं महत्वाचं आहे, जमीन उकरणं महत्वाचं आहे, जेणेकरून त्याच्यातली ओल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमी होईल व ओल कमी झाल्यामुळं आपल्याला जमीन लवकर वापशावर येण्यासाठी मिळेल व आपण पेरणी करू शकता. आणखी वेळ झालेली नाही, पेरणी आपण करू शकता नोव्हेंबर एंडिंग पर्यंत जास्तीत जास्त आपण, किंवा पंधरा डिसेंबर पर्यंत देखील, कारण आता थंडी एक तर लेट चालू झाली आणि लेटच त्या ठिकाणी राहण्याचे संकेत आहेत. हवामान विभागाचा काय मला जास्त कळत नाही, पण एक त्या अनुषंगानं जर सांगायचं झालं तर हवामान जे आहे किंवा थंडी जास्त प्रमाणामध्ये राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे पंधरा डिसेंबर पर्यंत देखील आपण पेरणी करू शकतो. तर प्राथमिक सांगत असताना सुरुवातीला आपल्याला जे आहे पेरणी करायच्या अगोदर आपल्या जमिनीतली ओल कशी कमी करता येईल हे करणं महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट आहे की आता ते जे आहे उगवलेलं काही ठिकाणी उगवलेलं आहे राजमा किंवा इतर तण उगवलंय ते आपल्याला कसं नष्ट करायचं आहे, त्याला तणनाशक कुठलं मारायचं. आणि तणनाशक मारत असताना आता एक अट आहे की तणनाशक मारल्यानंतर आपल्याला वीस दिवसापर्यंत त्याला पेरणी करता येत नाही किंवा इतर तणनाशक मारले तर आपण पेरणी, तर त्याच्यासाठी देखील आपल्याकडे उत्तम पर्याय आहे. पॅराकॉट डायक्लोराईड जे काही घटक येतो तो घटक कुठल्याही एखाद्या चांगल्या कंपनीचा आपण घेऊन तो मारू शकता. चोवीस तासाच्या आतमध्ये किंवा तीन दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण तण जळून खाक होईल आणि आपण तिसऱ्या ते चौथ्या दिवशी त्याच्यातून आरामात पेरणी करू शकतो. कारण काय जणांचे काय झालं बऱ्याच शेतकऱ्यांचं की त्यामध्ये चिबडी रान आहे, जास्त पाणी धरून राहिले, त्यामध्ये तण वापलंय, तणामुळं जमीन वापशावर येत नाही, मग सूर्यप्रकाश पडला तरच त्या ठिकाणी आपल्याला जमीन वापशावर येईल, तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय.
डायरेक्टली आपण किंवा राजमा जो काही उगवला किंवा मोडायचा आहे, जे कुठं कुठं आपल्याला उगवलेला आहे तो मोडायचा असेल तरी देखील आपण पॅराक्वाट डायक्लोराईडचा वापर करू शकता. तीन ते चार दिवसामध्ये त्याला आपल्याला पेरणी योग्य तो आहे. त्याचं कारण आहे जमिनी जमीन लेवलला त्याचं तण जातं. फक्त एकच काळजी घेणं महत्वाचं आहे, ते मारल्यानंतर आपल्याला मात्र जमिनीला पाळी घालायची किंवा जमिनीला वखरणी करून घेणं महत्वाचं आहे, कारण ते औषध जे आहे मुळापर्यंत जळत नाही. जमीन जमीनच्या वर जेवढे काही तण आहे किंवा जेवढे काही वनस्पती आहे, पीक आहे ते त्या ठिकाणी जळतं. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं जे की प्रत्येक वेळेस सांगत आलोय प्रत्येक व्हिडिओमध्ये, आणि ते देखील सर्वांना आणखी पण एकदा सांगतो की कुठलंही आपण बियाण्याची पेरणी करत असताना कुठल्याही खरीप हंगाम असेल, रब्बी हंगाम असेल, दोन्ही हंगामामध्ये शेतकरी मित्र हो सगळ्यात महत्त्वाचा एक विषय लक्षात घ्या, बीज प्रक्रिया ही अनिवार्य आहे. बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आज जरी कित्येक शेतकरी असतील ज्यांनी बीज प्रक्रिया केली त्यांना देखील याचा फरक जाणवला असेल, ज्यांनी केली नाही त्यांनी देखील जाणवला आहे. ह्याच्यामध्ये एक आणखी दुसरी गोष्ट, ट्रॅक्टर चालक जे काही बंधू आहेत आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना देखील एक विनंती की ज्यावेळेस आपला शेतकरी दुकानदाराकडून एखादा बीज प्रक्रियेसाठी औषध घेऊन जातो त्यावेळेस ट्रॅक्टर वाले जे आहेत किंवा ट्रॅक्टर चालक आहेत ते म्हणतात की बाबा बियाणं जे आहे की तुम्ही लावलं, बीज प्रक्रिया केली तर बियाणं पातळ पडतं, बियाणं पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये पडत नाही. हे चुकीचं आहे मंडळी, कारण आता बियाण्याला बीज प्रक्रियेसाठी पावडर फॉर्म नाही तर आता जवळपास सब सगळीकडं दोन ते तीन वर्ष झालंय की बीज प्रक्रियेसाठी देखील द्रावण किंवा पातळ स्वरूपामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये बीज प्रक्रियेसाठी बिया औषध प्रत्येक दुकानदाराकडे उपलब्ध आहे. तशा पद्धतीचं औषध तुम्ही त्या शेतकऱ्याला आणायला सांगा आणि बीज प्रक्रिया कृपया करूनच पेरणी करा, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. थोडं बियाणं जे आहे सेटिंग वाढवा, सेटिंग वाढवून त्यामध्ये आपण बियाणं पेर करू शकता. आणि दुसरी गोष्ट, लिक्विड असल्यामुळे तुम्हाला त्याच्या सेटिंगमध्ये तुमच्या कुठल्याही प्रमाणामध्ये किंवा कुठल्याही बाबतीत तुमच्या सेटिंगला ते डिस्टर्ब करत नाही, अडथळा आणत नाही. तुम्ही जेवढी सेटिंग लावली तेवढ्याच प्रमाणामध्ये शंभर टक्के बियाणं पडतं. आणि त्यामुळं जे बुरशीजन्य रोग आहेत किंवा जे काही किडी, त्या किडीचा प्रादुर्भाव शंभर टक्के कमी होतो. असं जर जास्त ओल झाली किंवा कमी झाली तरी पण आपल्याला पंधरा दिवसापर्यंत बीज प्रक्रिया जे करतो आपण ते आपल्याला शंभर टक्के कव्हर देतं. दुसरी गोष्ट आहे, ज्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये पाणी साचलंय किंवा ज्या ठिकाणी चिबड लागलेलं आहे, आणखी कोपरा वाढलेला त्या ठिकाणी किंवा संपूर्ण जरी आपण जमिनीमध्ये पेरणी करत असताना कार्बनडायझिम आणि मॅन्कोझेब म्हणजे एम पंचेचाळीस आणि बावीस टीन, ज्याला की आता स्टँडर्डमध्ये जी एक दोन कंपन्यांची जर नाव असतील, धानुकाचं सिक्सर येतं किंवा युपीएलचं साप येतं, हे जर आपण खतामध्ये मिक्स जर केलं, एकरी पाचशे ग्राम जर आपण खतामध्ये मिक्स करून टाकलं तरी आपल्यासाठी ते चांगल्या प्रमाणाचं राहणार आहे, जेणेकरून की बीज प्रक्रिया प्लस खतातून जर बुरशीनाशक आपण दिलं तर एकदम उत्तम राहील. दुसरी गोष्ट, पेरणी करत असताना वीस वीस शून्य तेरा खताची पेरणी करा राजम्याला, आणि त्याच्यासोबत पंच्याण्णव टक्के किंवा अठ्ठ्याण्णव टक्क्यातलं ग्रॅमी ग्रॅन्युअल फॉर्म मधलं ह्युमिक उपलब्ध असेल तर, किंवा मायकोरायझा जो येतो जे काही ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये, जेणेकरून ज्यामुळं पिकांची मुळीची वाढ जास्त प्रमाणामध्ये आणि चांगल्या स्वरूपात होते. हे दोन घटक किंवा ह्यापैकी एक एक तर ह्युमिक टाका किंवा मायकोरायझा भेटत असेल मायकोरायझा टाका, ह्युमिक उपलब्ध असेल तर ह्युमिक टाका ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये दाणेदारमध्ये. त्याच्यामुळं काय होईल मंडळी, ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये राजमा आपण पेरतो, बुरशी असणार आहेच, कारण जास्त पाऊस झाला, अतिवृष्टी झालेली, तर त्या ठिकाणी बीज प्रक्रियेचं औषध आपण लावले ते बियाण्याचं संरक्षण करणार आहे. खतामध्ये प्लस आपण बीज प्रक्रियेचं जे काही बुरशीनाशक देतोय. आणि तिसरी गोष्ट जे आहे मायकोरायझा किंवा ह्युमिक जर दिलं तर आपल्या बियाला थोडाही जरी कोंब फुटला बरोबर मुळांची फास्ट वाढ करण्यासाठी ते मदत करेल आणि त्यामुळं त्या ओलीचा त्या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर कमी होईल आणि पीक जोमानं वाढेल आणि वर येईल आणि लवकरात लवकर मोठं होईल. अशा पद्धतीचं ह्याचा फायदा आहे. ह्या गोष्टी निश्चित करा, शंभर टक्के आपण यामध्ये सक्सेस राहू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.